Maharashtra GBS news चॅनलला लाईक व सबस्क्राईब करा. बघूया सविस्तर बातम्या. जालन्यात मराठा क्रांती मोर्चा आणि शिवप्रेमी संघटनांचे जिल्हाधिकारी कार्यालयासमोर धरणे आंदोलन. छत्रपती संभाजी महाराजांविषयी आक्षेपार्ह वक्तव्य करणाऱ्या प्रशांत कोरटकरला अटक करण्याची मागणी. जालन्यात मराठा क्रांती मोर्चा आणि शिवप्रेमी संघटनांनी जिल्हाधिकारी कार्यालयासमोर धरणे आंदोलन केले. छत्रपती संभाजी महाराजांविषयी आक्षेपार्ह वक्तव्य करणाऱ्या प्रशांत कोरटकरला अटक करण्याच्या मागणीसाठी हे आंदोलन करण्यात आलंय. प्रशांत कोरटकर यांनी छत्रपती संभाजी महाराजांविषयी आक्षेपार्ह वक्तव्य केलं. त्या वक्तव्यामुळे शिवप्रेमींच्या भावना दुखावल्या गेल्या. त्यामुळे प्रशांत कोरटकर यांना तातडीने अटक करून त्यांच्यावर राजद्रोहाचा गुन्हा दाखल करावा या मागणीसाठी आज जालना जिल्हाधिकारी कार्यालयासमोर मराठा क्रांती मोर्चा आणि शिवप्रेमी संघटनांनी एक दिवसीय धरणे आंदोलन केले. जर 24 मार्चपर्यंत प्रशांत कोरटकरला अटक केली नाही तर राज्यात रास्ता रोको आंदोलन करू असा इशारा यावेळी मराठा क्रांती मोर्चाचे समन्वयक डॉक्टर संजय लाखे पाटलांनी दिलाय.
राष्ट्रमाता जिजाऊ, युगपुरुष छत्रपती शिवाजी महाराज, स्वराज्य रक्षक छत्रपती संभाजी महाराज यांच्या संदर्भात जे वायात गरळ ओकून आपली संस्कृती दाखवून देणारा शिवद्रोही प्रशांत कोरटकर याच्यावर राष्ट्रद्रोहाचे गुन्हे दाखल करून त्याला तातडीने अटक केली पाहिजे, आमची पहिली मागणी आहे. आणि ज्या पद्धतीने गेल्या 8 ते 10 दिवसापासून राज्य सरकार आणि विशेषतः राज्याचे गृहमंत्री देवेंद्र फडणवीस त्याला संरक्षण देत आहेत, त्याबद्दल राज्य सरकारचा आम्ही या ठिकाणी निषेध करत आहोत आणि त्याला तातडीने अटक झाली पाहिजे, त्याच्या विरुद्ध राष्ट्रद्रोहाचे गुन्हे दाखल झाले पाहिजेत, ही आमची या ठिकाणी मागणी आहे. आणि कोरटकर ज्या पद्धतीने बोलला त्याचं कारण असं आहे, यापूर्वी ज्या ज्या वेळेस राष्ट्रमाता जिजाऊ असतील, छत्रपती शिवाजी महाराज असतील, संभाजी महाराज असतील, महात्मा ज्योतिबा फुले असतील, क्रांतीज्योती सावित्रीबाई असतील, भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर असतील किंवा कर्मवीर भाऊराव पाटील यांच्या विरुद्ध याच पिलावळीनं वेळोवेळी वेगवेगळे पद्धतीनं गरळ ओकण्याचा प्रयत्न केलेला आहे आणि त्या त्यावेळेस या राज्य सरकारनं त्याच्या विरुद्ध कारवाई केलेली आहे. त्यामुळे जी डेअरिंग वाढलेली आहे आणि त्याला असं वाटतंय की सत्तेतले लोक आपलेच आहेत आणि आपल्याला प्रोटेक्शन देत आहेत. आणि दुर्दैवाने हे खरं आहे की सत्तेतले लोक त्याला प्रोटेक्शन देत आहेत. आज गृहमंत्री त्यांना स्वतःचे वाटतात. जी काही घटनेची शपथ घेतली गृहमंत्र्यांनी ती विसरून ते त्याला प्रोटेक्शन देण्याचं काम करतायत. पण कोरटकरला अटक करण्याच्या मागणीसाठी, राज्य सरकारला निषेध करण्यासाठी या ठिकाणी आज आम्ही धरणे आंदोलन केलेलं आहे.
हे जर आज मुंबई उच्च न्यायालयामध्ये या प्रकरणामध्ये कोरटकरला जी काही संधी दिली राज्य सरकारनं, त्यामुळे त्यांनी जामिनासाठी अर्ज दाखल केलाय. त्या ठिकाणी आम्ही ज्यांच्या नावाने तक्रार दाखल केली होती या पोलीस स्टेशनला, अशोक पडूळ यांच्या वतीने मुंबई उच्च न्यायालयात सुद्धा आमचे वकील ॲडव्होकेट आशिष गायकवाड हे त्या ठिकाणी जामिनाला विरोध करण्यासाठी उभे आहेत. पण न्यायालयीन लढाई सुद्धा याबरोबर रस्त्यावरची लढाई, न्यायालयीन लढाई आम्ही त्या ठिकाणी देतोय. आणि आज आमचा प्रयत्न आहे की सुनावणीच्या वेळेस त्याच्या जामीन अर्जाला आम्ही विरोध करतोय आणि त्याला कठोरात कठोर कायद्याखाली शिक्षा झाली पाहिजे आमची मागणी आहे न्यायालयामध्ये, तर ती त्या ठिकाणी मंजूर होईल अशी आम्हाला आशा आहे आणि त्याला अटक होईल. आणि हेही जर झालं नाही तर याच्या विरुद्ध राज्यभर रास्ता रोको आंदोलन करण्याचा आमचा निर्धार आहे.